नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार चोवीसचा पेपर झाल्यानंतर neet paper leak या संदर्भाने अनेक बातम्या येत आहेत. त्यामुळे re-NEET म्हणजेच नीटची परीक्षा परत होणार का या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये डाऊट आहेत. तर या संदर्भाने काय अपडेट आहेत आणि एन टी एचं या संदर्भाने काय म्हणणं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी BALAJI EDUCARE या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, पाच मे दोन हजार चोवीस रोजी नीटची परीक्षा झाल्यानंतर नीट दोन हजार चोवीसचा पेपर लीक या संदर्भाने अनेक बातम्या डिजिटल त्यासोबतच प्रिंट मीडियामध्ये येत होत्या. या ठिकाणी आता आपण प्रिंट मीडियाचे आर्टिकल पाहू शकतो. जागरण, त्यासोबतच न्यूज एटीन हिंदी, हिंदुस्तान टाइम्स अशा प्रिंट मीडियांमध्ये नीट दोन हजार चोवीसचा पेपर लीक या संदर्भाने आर्टिकल छापण्यात आलेले होते. त्यासोबतच डिजिटल मीडिया म्हणजेच यूट्यूब चॅनलच्या मार्फत देखील विद्यार्थ्यांना नीट पेपर लीकच्या संदर्भात माहिती दिली जात होती. परंतु या संदर्भाने आता एन टी एकडून ऑफिशियल नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये एन टी एनं काय सांगितलेलं आहे ते आता आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण ही एन टी एची ऑफिशियल नोटीस पाहत आहोत. यामध्ये त्यांनी एन टी एनं नीट दोन हजार चोवीसची परीक्षा कशा प्रकारे घेतली, किती सेंटरवर परीक्षा झाली, काय सुविधा होत्या त्या संदर्भाने माहिती दिलेली आहे. त्यासोबतच पेपर लीकच्या ज्या काही न्यूज येत आहेत त्या संदर्भाने देखील त्यांनी या नोटीसमध्ये माहिती दिलेली आहे. व शेवटी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेही विद्यार्थी पेपर लीकच्या अफवांकडे लक्ष देत आहेत अशा विद्यार्थ्यांनी अशा अफवांकडे लक्ष देऊ नये आणि येणाऱ्या परीक्षेवर आपलं लक्ष केंद्रित करावे. तर याचा अर्थ असा आहे की एन टी एने पेपर लीकच्या ज्या बातम्या आहेत त्यांचं खंडन केलेलं आहे. त्यामुळे नीट दोन हजार चोवीसची परीक्षा परत होणार का, तर याचं एकच उत्तर आहे की नीट दोन हजार चोवीसची परीक्षा परत होणार नाही. दरवर्षीच पेपर फुटीच्या बातम्या येत असतात, परंतु re-NEET आतापर्यंत कधीही झालेली नाही आणि यावर्षी देखील नीट दोन हजार चोवीसची परीक्षा परत होण्याचे चान्सेस नाहीत. त्यामुळे विद्यार्थी व पालकांनी अशा अफवांकडे लक्ष देऊ नये असं एन टी ए मार्फत सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.